नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण डाळिंब उत्पादक श्री सुभाष डोके, डोणगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर यांच्या डाळिंबाच्या शेतात आलेलो आहोत. तर अ, डाळिंब आता हार्वेस्टिंगच्या स्टेजला आहे, काही दिवस बाकी आहेत. तर त्यांनी अ, डाळिंबाच्या शेवटच्या टप्प्यात कॅन बायोसिसचं कोणतं उत्पादन सोडलंय आणि का सोडलंय हे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नव
नमस्कार, मी सुभाष डोके. मी हार्वेस्टिंगच्या आधी पंधरा दिवस कॅन बायोसिसचं पोटॅक आणि ताबा ड्रिप हे कंटिन्यू सोडतोय, गेले तीन वर्षापासून सोडतोय. त्याचं कारण असं का कलरसाठी आणि शायनिंगसाठी एकदम चांगला रिझल्ट येतो. रिझल्ट बी तुमच्या समोर आहे, तुम्ही बघू शकता.
व्हरायटी कोणती सांगता येईल?
सोलापूर रेड आहे सर. आणि त्याचबरोबर डाळिंबाला जो टिपका येतो त्या टिपक्यासाठी मी प्रिव्हेंटिव्ह प्रिव्हेंटिव्हमध्ये कॅन बायोसिसचं सुडो आणि मिलस्टीन दर पंधरा दिवसाला स्प्रे घेतो आणि त्यामुळं अं, माझ्या बागेवर अं, कुठल्या प्रकारचा काळा डाग किंवा तेलकट फळ कुठेही अं, आढळलेलं नाही आहे. धन्यवाद साहेब.